श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंघोळ करताना काही कामे स्त्रियांनी आणि पुरुषांनी करायची आहेत जे मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही कामं जर तुम्ही आंघोळ करताना केली तर तुमच्यातील पूर्ण नकारात्मकता ही आंघोळीच्या पाण्याबरोबर निघून जाईल आणि तुम्ही पूर्ण ताजेतवाने व्हाल, मन शांत होईल, तसेच तुमच्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत होतील आणि तुमच्यावर लक्ष्मीची कृपा ही सदैव राहील. कोणती आहेत ती कामं जी स्त्री आणि पुरुष यांनी दोघांनीही आंघोळ करताना करायची आहेत याची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला सर्व काही माहिती होईल. अर्धवट व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला पूर्ण अशी माहिती मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे आंघोळीला जेव्हा आपण बसतो, ही दिसायला छोटी मात्र महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आंघोळीला बसताना तुम्हाला माहिती आहे, पूर्वीच्या स्त्रिया परकर घालून आंघोळ करत असतात. त्यामागे एक शास्त्रीय कारण होतं की संपूर्ण पूर्ण विवस्त्र होऊन आंघोळ कधीही करू नये आणि विवस्त्र आंघोळ केल्यामुळे जलदेवता आपल्यावरती नाराज होते आणि आपल्याला आयुष्यात खूप काही संकटाचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला समजलं असेल की अंगावर अंतर्वस्त्र असतानाच आंघोळ करावी. स्त्री असो किंवा पुरुष असो, विषय नाजूक आहे, मात्र शास्त्र सांगते की संपूर्ण विवस्त्र होऊन आंघोळ केल्यामुळे आपले सगळे ग्रह बिघडतात आणि आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही संकटाचा सामना करावा लागू शकतो. म्हणून आंघोळ करताना या चुका करू नका. अंतर्वस्त्र शरीरावर असावे मगच आंघोळ करावी. दुसरी गोष्ट, आंघोळ करताना वेगवेगळ्या वारादिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ना काही वस्तू या टाकायच्या आहेत. जसे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, त्यामुळे तुमचा गुरुग्रह हा मजबूत होईल. तसेच शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गुलाबजल टाकायचं आहे, त्यामुळे तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होईल. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये कधी कापूर तेल घालू शकता किंवा थोडा कापूर जरी टाकला तरीसुद्धा त्याचे खूप चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात घालत चला, यामुळेही तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे सुंदर बदल तुम्हाला अनुभवायला मिळतील.
तिसरी गोष्ट म्हणजे आंघोळ करताना मंत्र म्हणा, स्तोत्र म्हणा किंवा सगळ्या नद्यांची एक साध्या भाषेत नावं घ्या. गंगा, गोदावरी, यमुना, नर्मदा सगळ्या काही नद्यांच्या पाण्याचा समावेश यामध्ये आहे. आणि मी असं अभ्यंग स्नान करत आहे, सुंदर असं स्नान करत आहे, तीर्थक्षेत्री स्नान करत आहे असा आविर्भाव करत आणि गंगा, गंगेचं, यमुनेचं, सरस्वतीचं असं म्हणत तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला तीर्थस्नानी आंघोळ केल्याचं पुण्य मिळतं. चौथी गोष्ट, आंघोळीला सुरुवात करायच्या आधी आंघोळीची जी बादली भरलेली असते, आता पाण्यावर मला माहिती आहे ही अक्षरं पुसली जातात, पण मी जे सांगते ते करा. त्रिकोण काढायचा, त्रिकोण काढलात, असा त्रिकोण काढला, त्यामध्ये रीम लिहायचं. रोज न चुकता आंघोळीसाठी जेव्हा भरलेली बादली असते तेव्हा पाण्यावर त्रिकोण काढून त्यात रीम लिहायचं आणि मग आंघोळीला सुरुवात करायची. हा एक पॉवरफुल उपाय आहे. यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते, तुमचे मन शांत राहते, तुमची तब्येत चांगली राहते. या सगळ्यांसाठीच हे उपयोगी आहे. कधी कधी वेलचीचे एक दोन दाणेसुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकत जा, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होते. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे आंघोळ करताना स्त्रियांनी आपल्या काही शरीराचे भाग हे दाबायचे आहेत. कोणते आहेत ते भाग, तर जिथं आपण पैंजण घालतो, समजा आपण जिथं पैंजण घालतो तर इथं ॲक्युप्रेशर द्यायचं. यामुळे तुमच्या तब्येतीच्या भरपूर तक्रारी कमी होऊन तुम्हाला दिवसभर ताजेतवाने जाणवेल. त्यानंतर जिथं घड्याळ घालतो हा भाग एक दोन मिनटं प्रेस करायचा. आंघोळीला थोडंसं एक तांब्याभर पाणी हातावर घेतलं की मग या गोष्टी करायच्या. त्यानंतर डोक्याचा मध्य जिथं आपण टिकली लावतो ती जागा प्रेस करायची आणि त्यानंतर माथ्यावर प्रेस करायचं. पुरुष स्त्री दोघांनीही हा प्रयोग करा. कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला येईल. त्यानंतर आंघोळ करताना कुठलेही निगेटिव्ह थिंकिंग डोक्यामध्ये आणायचे नाही, फक्त देवाचे नाव घेत आंघोळ करायची. आंघोळ ही अशी क्रिया आहे, शक्यतो आपण लोक एकदाच आंघोळ करतो, काही पूजा असेल तर दोनदा आंघोळ करतो, पण एकदाच करतो म्हणजे आपण संपूर्ण दिवसभर चोवीस तासाची निगेटिव्हिटी पाच मिनिटात घालवण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यामुळे आंघोळ करताना वाईट विचार करायचे नाहीत. आंघोळ कर करायच्या आधी बाथरूम स्वच्छ लखलखीत असावे, फिनेल वगैरे टाकून आंघोळ करायची.
आंघोळ करण्याच्या जागेवर मलमूत्र विसर्जन कधीही करू नये. आंघोळीला बसताना एखादं स्टूल घेऊन बसा. असं शॉवरपेक्षा बादलीत तांब्याचा वापर जास्तीत जास्त करा. शॉवरच्या पाण्यापेक्षा पाण्यामध्ये जे तरंग असतात ते त्या बादलीमध्ये येऊ दे, पाणी स्थिर होऊ दे, मग तुम्ही आंघोळ करा आणि फरक सांगा. आंघोळ झाल्यानंतर शेवटचे एक दोन तांबे पाणी असतं ते टाकूनच द्यायचं, ते कुणीही अंगावर घ्यायचं नाही आणि दुसऱ्या कुणी त्यात पाणी घालून आंघोळ करायची नाही. आपलं पाणी आपणच टाकून द्यायचं. आपले अंतर्वस्त्र आपण स्वतः धुवायचे. कधीही वॉशिंग मशीनमध्ये किंवा आपल्या बायकोलासुद्धा पतीने धुवायला सांगायचे नाहीत, हे चुकीचं आहे. यातलं जे जे पाळता येईल ते पाळा. सगळ्या गोष्टी शंभर फॉलो करा असं नाही. ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या आहेत दिसायला, पण त्या करा. आता सकाळी उठल्यावर अंथरुणापासून झोपेपर्यंतचे नियम आहेत. आंघोळ झाल्या झाल्या पहिल्यांदा देवाचे दर्शन घ्या आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करा. तर हे आंघोळ करताना तुम्ही कोणकोणते नियम पाळायचे आहेत.
आहे.
तसेच जेव्हा आपण डोक्यावरून आंघोळ करतो, केस धुतो तेव्हा तसेच पूजेला बसू नका, हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. कारण आपल्या केसाचं पाणी देवांवर पडत असतं. हे ओल्या केसांनी कधीही देवपूजा करू नये. यासाठी आपण केस हे पूर्ण कोरडे करून मगच देवपूजा करावी. हे तर हे आहेत आंघोळीचे नियम. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या खूप अशा महत्त्वाच्या आहेत. ह्या जर गोष्टी आपण पाळल्या तर आपल्या आयुष्यात खूप सारे बदल झालेले आपल्या आपल्याला अनुभवायला मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.